नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्राचा इतिहास आपण बघितला तर वालचंद हे नाव फार महत्त्वाचं. त्या गृहस्थाने ही जी बार्शी लाईट रेल्वे आहे ती सुरू करण्यापासून ते साखर कारखानदारी उद्योग व्यवसाय सुरू करण्यापर्यंत मोठं कॉन्ट्रीब्युशन त्यांचं आहे. म्हणजे त्यांची मिरजेतली खाजगी आस्थापना असलेली पण शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी किंवा सोलापुरातलं सुद्धा त्यांचं वालचंद कॉलेज, मी गेल्याच महिन्यामध्ये तिथे गेलो होतो, कारण त्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांनी 25 लाख रुपयाचं प्राईस जिंकलं आहे आणि ते पंतप्रधानाच्या हस्ते त्यांना देण्यात आलं. एक नवीन पद्धतीचं इनोव्हेशन त्यांनी केलं होतं की शेती व्यवसायामध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं फवारणी करता येईल कोणत्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय. आणि ते कॉलेजमध्ये, म्हणजे सोलापुरातलं कॉलेज आणि पुन्हा वालचंदांच्याबद्दल एक प्रकारची सहानुभूती आहेच. तर हे जे हिराचंद नेमचंद दोशी आहेत, हे त्यांचं खरं नाव, तर त्यांची 4 मुलं, लालचंद, वालचंद आणि मग त्यांच्याबरोबर इतर जे दोघंजण आहेत, तर ह्यांना नेहमी जैन धर्मियामध्ये सामाजिक कार्य करण्याची उपजत अशी ओढ असते. त्याप्रमाणे त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या आस्थापना, आता जसं मी ज्या ठिकाणी उभा आहे तर हे वसतिगृह आहे, हे जवळपास 1938पासनं आहे असं म्हणतात, 3 एकरवरती आहे. तर हे कस्तुरबाई ट्रस्ट आहे, तर त्यांच्या मालकीचं म्हणजे त्यांच्या अंतर्गत असलेलं ज्या वेगवेगळ्या आस्थापना आहेत तसं ते एक ट्रस्ट आहे. आणि अजितचंद गुलाबचंद त्यांचं तर तुम्हाला माहिती आहे की त्यांनी आता लवासा वगैरे मधल्या काळात केलं, तर त्यांच्याकडे पण एक ट्रस्ट होतं, कारण शेवटी कुटुंब विभागली आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या ट्रस्टकडे वेगवेगळ्या आस्थापना गेल्या. जसं अजित गुलाबचंद यांनी कस्तुरबाई यांचा स्वतःचा 6 एकरचा मोठा बंगला होता आणि त्यांच्या खाजगी 6-7 बंगले होते, त्यांच्यासह इतर काही व्यवहार केले, तोही व्यवहार बराच गाजला होता, काहीतरी 100-125 कोटी रुपयाला तो व्यवहार झाला होता, पण तो वेगळा, आत्ताचा व्यवहार वेगळा. आत्ताचा जो व्यवहार आहे तो चकोर दोशी आणि त्यांच्या चिराग दोशी ह्या दोघांनी मिळून केला, ते पितापुत्र. तर त्यांच्याकडं हे खाजगी ट्रस्ट आहे, ते बॉम्बे चॅरिटेबल ॲक्टप्रमाणे रजिस्टर्ड झाले. आता वाद का निर्माण झाला आहे आणि त्याच्यामध्ये केंद्रीय मंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांचा संदर्भ आहे तो यासाठी की हे जैन धर्मियामध्ये मुख्य 2 पंथ आपल्याला माहितीच आहे, एक श्वेतांबर आणि दिगंबर. तर श्वेतांबरमध्ये पण 3 त्यांच्या मुख्य शाखा, एक आहे स्थानिकवाशी, मंदिरमार्गी आणि तेरापंथी. तर ह्या दोन्हीही श्वेतांबर आणि दिगंबरमधल्या विद्यार्थ्यांसाठी इथे ही वसतिगृहाची सोय आहे. आणि हे जे आत्ता अल्युमिनाई आहेत त्यांनी हे आंदोलन छेडलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे वसतिगृह आणि मंदिर ह्या मंदिराला वाचवलं पाहिजे, कारण आता हे तुम्ही विकायला काढलं आहे. मग त्यांनी फॉर्मली दोशी कुटुंबियांनी, हे जे पितापुत्र आहेत त्यांनी फॉर्मली इंडियन एक्सप्रेसमध्ये जाहिरात देऊन त्याच्या बीड्स मागवल्या, 3 बीड्स आल्या आणि गोखले कन्स्ट्रक्शननं ते जिंकलं. आता गोखले कन्स्ट्रक्शनचा आणि मुरलीधर मोहोळ यांचा संबंध असा की त्यांचं इलेक्शनचं जे ॲफिडेविट आहे, आता तुम्ही जे बघताय 60 पानाचं ॲफिडेविट आहे, त्यातल्या एका पृष्ठावर लिहिलं आहे त्यांनी की माझं आणि गोखले कन्स्ट्रक्शन यांच्याबरोबर पार्टनरशिप आहे, 50-50% पार्टनरशिप आहे. आता जो आपल्याकडचा कायदा आहे ऑफिस ऑफ प्रॉफिटचा, जो सोनिया गांधी यांच्या संदर्भामध्ये किती ते मोठं प्रकरण घडलं, तर त्याच्याप्रमाणे ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये डिफाईन आहे की एकदा तुम्ही सत्तेच्या विशिष्ट पदावरती आलात की you cannot be a part and member of any private entity or even in government agency. So बहुधा त्यांनी तो राजीनामा दिलेला असावा. पण झालं काय की दोषी पिता पुत्रांनी ही जी 3 एकरची जागा आहे ती विकायला काढली आणि ती विकायला काढण्यामागं त्यांचा असा उद्देश आहे की आत्ता हे जे कन्स्ट्रक्शन आहे ते पाडायचं, त्या ठिकाणीच विद्यार्थ्यांसाठी नवीन वसतिगृह बांधायचं, मंदिराला कुठेही हानी पोचवायची नाही, पण हा जो विस्तारित असलेला भाग आहे 3 एकरचा तो कमर्शियली डेव्हलप करायचा. आता ते का करायचं ह्याच्याबद्दलचं त्यांचं स्वतःचं काही धोरण असेल, फॅमिली ट्रस्ट आहे ते आणि तसं लिहिलं आहे family trust. Actually Bombay charitable ॲक्टप्रमाणे हे पब्लिक ट्रस्ट आहे, पण पब्लिक ट्रस्टमध्ये फॅमिली मेंबर असू शकतात असं त्यात लिहिलं. इन that terms ते फॅमिली ट्रस्ट झालं, कारण पब्लिक ट्रस्टप्रमाणे त्याच्यामध्ये फॅमिली मेंबर्सला रक्तनाते संबंधातल्या किती लोकांना ठेवायला हवं त्याची एक मर्यादा आहे. तर हे जे फॅमिली ट्रस्ट आहे पण पितापुत्र असू शकतात, तर त्यांनी त्यांच्याच कंपनीतल्या इतर लोकांना मेंबर करून हा व्यवहार करायला घेतला. आता मी जसं म्हणालो तसं 3 टेंडर आले. मग आता असं दिसतंय की 10,500 स्क्वेअर फीटचं इथं बांधकाम होणार आहे. त्याच्यामध्ये 50% हे कमर्शियल आहे, 50% रेसिडेन्शियल आहे, जे गोखले करणार आहेत. पण गोखले त्यांना हे 999 वर्षाच्या कराराने वगैरे झालेला व्यवहार आहे, तो त्यांना ते तिथे वसतिगृह बांधून देणार आहेत. ते 3 वर्षात त्यांनी पूर्ण करायचं आहे. मंदिर जैसे ते राहील. आता जैन बांधवांचा ह्याला आक्षेप आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे कशासाठी करताय तुम्ही, आणि जर तुम्हाला हे 230 कोटी रुपयाला, कारण त्यांनी जे व्हॅल्युएशन करून घेतलं ते 224 कोटी रुपयाचं होतं, प्रॉपर व्हॅल्युएशन करून घेतलं आहे. 230 कोटी रुपयाला ते टेंडर बीड्समध्ये एकाने 185 कोटीचं भरलं, एकाने 200 कोटीचं भरलं आणि गोखलेंनी ते 230 कोटीचं भरलं आणि गोखलेंना ते टेंडर मिळालं. याच्यात 2 आक्षेपाचे भाग आहेत. एक मूल आक्षेपाचा भाग असा आहे की जैन धर्मियांचं म्हणणं आहे की का विकायचं आहे, आणि जर विकायचंच असेल तर तुम्ही जैन धर्मियांना ते विचारून करायला पाहिजे होतं, कारण आमच्या समाजाशी संबंधित असलेली गोष्ट आहे आणि जर तुम्हाला एवढेच पैसे हवे होते we are quite able, कारण आपल्याला माहिती आहे की जैन आणि मारवाडी समुदाय हा व्यापारी आस्थापनातला समुदाय आहे आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे आम्ही करू शकलो असतो, तुम्ही आम्हालाच विचारायला पाहिजे होतं. भाग क्रमांक 1 हा. 2, की ज्या गतीनं बॉम्बे चॅरिटेबल कमिशनरनी याच्यामध्ये काम केलं, एकाच महिन्यामध्ये ही सगळी प्रक्रिया पार पडली, त्याचे नोटिफिकेशन झाले आणि याच्या विरोधामध्ये इथले जे अल्युमिनाय आहेत, म्हणजे इथे राहून शिकलेली जी मुलं आहेत ती मुलं तिथे गेली. योगेश पांडे आहेत, चंद्रकांत पाटील आहेत, अण्णा पाटील आहेत, अनंत कांकरिया वगैरे मंडळी आहेत. तर त्यांनी आधी बॉम्बे हायकोर्टामध्ये पिटिशन फाईल केली. आता मुंबईमध्ये त्याची सुनावणी सुरू आहे आणि बॉम्बे हायकोर्ट त्याच्याबद्दल काहीतरी निवाडा देणार आहे, तोपर्यंत त्यांनी नोटिसा इश्यू केलेलं आहे. त्याचं सेलडीड आदल्या दिवशी झालं अकॉर्डिंग टू गोखले, कारण त्यांनी काहीच बेकायदेशीर केलेलं नाही. गोखलेंच्या मताप्रमाणे त्यांनी जे काही केलं ते इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेल्या सगळ्या जाहिरातीच्या अनुषंगाने केलं.
आणि त्याच्याप्रमाणे तो व्यवहार झाला जो काही व्हायचा आहे तो. त्यामुळे गोखलेंचा स्टँड कायदेशीरदृष्ट्या बरोबर आहे. जैन धर्मियांचं असं म्हणणं आहे की हे आम्हाला न विचारता तुम्ही करू शकत नाही, कारण आमच्या समाजाशी ते निगडीत आहे. आणि तिसरा आक्षेपाचा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे बॉम्बे चॅरिटेबल कमिशनरनी ज्या गतीनं त्याच्यात काम केले ते, आणि म्हणून चर्चा अशी आहे की याच्यामध्ये केंद्रीय मंत्र्यांचा हस्तक्षेप आहे. ऑब्व्हियसली केंद्रीय मंत्री जेव्हा याच्याबद्दल स्पष्टीकरण देतील तेव्हा आपण त्याच्यावरती बोलूया, कारण केंद्रीय मंत्र्यांचा हस्तक्षेप आलाय तो त्यांच्या इलेक्शन पिटिशनमधल्या, माफ करा, इलेक्शन ॲफिडेविटमुळं आणि ज्या गतीनं याच्यात काम झालं आहे त्याच्यामुळं लोकांना असं वाटतं की याच्या मागं काही ना काहीतरी पॉलिटिकल इंटरफेरन्स आहे आणि म्हणून ते होतं आहे. मला जरा वेगळाच प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की मुंबईमध्ये कबुतरांच्यावरती, कारण कबूतरखान्यात ते दादरच्या शेजारी माहितीच आपल्या सगळ्यांना, एक मोठा वाद झाला आहे. तिथे कबुतरांच्या एकूण सगळ्या त्यांना द्यावं की देऊ नये याच्यावरती कोर्टाचं काहीतरी म्हणणं आहे, which is legally right. Jain धर्मियांचं मत असं आहे की नाही ते करताना तिकडे जैन धर्मीय नाराज आहेत, त्यांनी तर वेगळा राजकीय पक्ष पण काढायचं ठरवलं आहे. अत्यंत प्रक्षोभक अशी भाषा जैन मुनींनी मधल्या काळामध्ये वापरली. आता मुंबई आणि MMR, मुंबईसह पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये साधारणतः दोन हे पंथ जे आहेत त्याच्यातले 1.5 लाख जैन धर्मीय आहेत, इन्फ्लुएन्सर घटक आहे तो. आणि मग अशा समुदायाशी निगडीत असलेली गोष्ट करत असताना केंद्रीय मंत्र्यांचा खरोखरच हस्तक्षेप असेल, आणि कारण आता दिसतंय, कारण काही लोक फडणवीसांच्या विरोधामध्ये पण घोषणा देताना दिसले, फलक तर केंद्रीय मंत्र्यांच्या विरोधामध्ये पण आहेत. तर हा जर समुदाय जो की पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा मतदार आहे असं दिसतंय, मुंबईतला तोच दिसतंय आपल्याला, तो जर नाराज झाला तर ते भारतीय जनता पार्टीला परवडेल का? आणि व्यापक प्रश्न असा की सगळीकडे जर गृहसंकुलं आणि व्यापारच संकुलं करणार असतील तर समाजासाठी काही ते 4-2 गोष्टी असतात जे समाज म्हणून करतात, त्या ठेवायच्यात की नाही ठेवायच्यात? आणि मग ह्या खुल्या जागांचं असं सगळं कमर्शियलायझेशन करून अंतिमतः करायचं आहे काय आपल्याला? तर असा जैन धर्मियांचा तो प्रश्न आहे जो मला तुम्हाला मांडायचा होता. तर ह्या संदर्भात तुमचं काही मत असेल तर ते तुम्ही जरूर व्यक्त करा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण समाजात जे काही चाललं आहे पडद्याआड आणि पडद्याच्या समोर ते सगळं कळलं पाहिजे आपल्याला. थांबूया.